New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित येथील श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात शाहिरी महोत्सव या कार्यक्रमात राज्याच्या कानाकोपऱ्यातील शाहिरांनी शाहिरी लोककला सादर केली आहे. यावेळी राज्यातील दिग्गज शाहिरांनी शाहिरी पोवाडा गीते सादरीकरणातून वस्त्रनगरीतील रसिकांना अपूर्व पर्वणी दिली आहे. या अविस्मरणीय सोहळ्यात पहिल्या दिवशी युवा, ज्येष्ठ, महिला शाहिरांनी खड्या आवाजातून शाहिरी व पोवाड्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिलाय. त्यांची शौर्यगाथा मांडून उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी भारदस्त आवाजातील अंगावर शहारे आणणारे स्फूर्तिदायक पोवाडे ऐकताना रसिक अक्षरशः भारावून गेले. प्रारंभी तीन दिवस चालणाऱ्या या भव्य शाहिरी महोत्सवाचे उद्घाटन महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, कार्यक्रमाधिकारी निलेश धुमाळ, शाहीर विजय जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व वाद्यपूजन करून झाले. इचलकरंजी शहराला कलेचा सांस्कृतिक वारसा आहे. समाज जागृतीचे साधन असणाऱ्या या कलेचा साजेसा शाहिरी महोत्सव मोठी पर्वणी आहेस, असे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी सांगितले. बावीस मार्चपर्यंत चालणाऱ्या या शाहिरी महोत्सवाची संकल्पना राज्याचे सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव आणि इचलकरंजीचे सुपुत्र विकास खारगे यांची आहे. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली आहे. त्यानंतर इचलकरंजीच्या युवा शाहीर कीर्ती व क्रांती शरद जगताप यांनी करतो वंदना गौरी नंदना गणराया या गीतानंतर शिवरायांचा त्रिवार जय जयकार पोवाडा सादर केलाय. त्यांनी सादर केलेल्या आई तुळजाभवानी गोंधळ गीत, छत्रपती शिवरायांचा खणखणीत इतिहास आदी गीतांना रसिकांची भरभरून दाद मिळाली आहे. त्यानंतर सांगलीचे शाहीर अनंतकुमार साळुंके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून क्रांतीवीर, क्रांतिकार, युगपुरुष, संतांना मुजरा करत आपल्या दमदार आवाजात शिवजन्म पोवाडा गात शिवछत्रपतींच्या कार्याची थोरवी गायली आहे. तर प्रतापगडचा रणसंग्राम या पोवाड्याने अंगावर शहारे आणले. लातूरच्या आम्ही जिजाऊंच्या लेकींनी उपस्थितांची मने जिंकली. भारदस्त व पहाडी आवाजाने पोवाडे गात लाठीकाठी खेळाच्या प्रात्यक्षिकांसह छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जिवंत केला. आमचे दैवत छत्रपती आम्ही जिजाऊंच्या लेकी या गीतासह शाहीर स्वर्गीय कुंतीनाथ करके यांचे गाथा शिवरायांची तर शाहीर आत्माराम पाटील यांच्या सादर केलेल्या पाळण्याला रसिक श्रोत्यांकडून भरभरून प्रतिसाद मिळालाय. शेवटी जळगाव येथील शाहीर शिवाजीराव पाटील व त्यांच्या सहकार्यांनी सादरीकरण केले. उत्तरोत्तर रंगत गेलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने वातावरण शिवमय झाले होते. उपस्थित रसिक नागरिकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता.